शिवशक्ती वर्सेस मानीवाडा. पॉईंट मारला मारला म्हणते रे, भल्ला चालून राहिला. 5 नंबर, 5 नंबरलाही चालून राहिला तानाजीचा. आलेल्या सर्व टीमने आपला प्रवेश निश्चित करून घ्यावा. ने भव्य पुरुष कबड्डी सामने एक दिवसीय.
दाबरे मेंढक.
आणि गोलू भाऊ निंबरकर कटिंग मास्टर तोंडाले बांधून. आणि यानंतर सागर अंडगे रेडसाठी येणार अशी मला गोपनीय माहिती मिळाली आहे. आणि त्यानंतर प्रतीक भाऊ जामोदकर, ही पण गोपनीयच आहे. ज्याचा मनात त्याचा पॉईंट मारते 11 नंबरचा प्लेअर. फक्त एकदा रेडले चान्स द्या. गोलूभाऊ निंबरकर यांची फरमाईश आहे. प्रतीक भाऊ जामोदकर रेडसाठी.
बोनस प्लस एक पॉईंट आणला तरी 500. प्रतीक जामोदकर साठी 500.
500 गोलूभाऊ निंबरकर यांच्याकडून.
फुकट कटिंग.
फुकट वर्षभर कटिंग मध्ये एक पॉईंट आणला तर प्रतीक भाऊ जामोदकर.
अबे तो बाहेर गेला. बाहेर गेला ना, पॉईंट मारला असते ना.
आलेल्या सर्व टीमने आपला प्रवेश निश्चित करावा. भव्य एक दिवसीय पुरुष कब्बड्डी सामने. आताला गोपनीय माहिती मिळाली. प्लेअर 2 पॉईंट आणले. 500 500 फक्त कटू नका. डबल डबल रेट, डबल रेट, 500 साठी डबल रेट. घर बसल्या कमाई. झापूक झुपूक झापूक झुपूक. आता प्रतीक जामोदकर यांची फरमाईश आहे. आणि तन्नू उर्फ काय त्याचं नाव, श्रीकांत आडे.
आडे आडे.
श्रीकांत आडे रेटसाठी.
तो येतो म्हणजे आम्ही खेळायला.
श्रीकांत आडे रेटसाठी. आता काय आता रेट सांगा एवढं म्हटल्यावर.
मारला ना बे, पहिले दोन रेडा मारल्या ना त्याला पॉईंट.
माउंटेन ड्यू डर की माग. माउंटेन ड्यू डर के आगे जीत है. छोटा मेत कर म्हणते वो. छोटा मेत. अब्बास, अब्बास अली अभी रेड पे आए हैं और उनकी झलक अलग ही है, नए अंदाज में फिर से आष्टी शहर में है. का म्हणता पोट्टे हो?
प्रतीकले टाकू दे रे, प्रतीक जामुतकर टाकू दे आता.
श्रीकांत आडे रेड साठी तयार राहा. 500 म्हणते बा. देवांश बानाईत, देवेश बानाईत. 700 700 5 नंबर नजर 5 पॉईंट आणले 700. अल्लागत देते रे आता, अल्लागत देऊन राहिला ना. त्याचं बक्षीस स्टेज जडून घेऊन जा कोणीतरी या त्याचा स्पॉन्सर.
Coach Vijay Alode.
coach Vijay Alode यांचं बक्षीस घेऊन जा. रपकन्या पकड. यानंतर माणिकवाडा वर्सेस शिवशक्ती.
पाटणकर आहे का इथं?
सकाळी 4 वाजतापासून दुपारी 2 वाजेपर्यंत नाश्त्याची सेवा घरपोच. अनिकेत पाटणकर संपर्क साधा. टीमचे कोच अनिकेत पाटणकर. शिवशक्ती, शिवशक्ती वर्सेस माणिकवाडा. पहिल्या वेळेस असं झालं म्हणते.
हा आता आला रे 11.
11 11 11.
पटणकर
All out, all out.
11 जो बोलेगा.
All out.
Nitesh, Nitesh Khillar म्हणते ना.
Control free.
एक पॉइंट मारला का गोलू भाऊ निंबोर करून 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 का नाही एक वर्ष कटिंग फ्री. हो. तन्या तन्या तन्या. श्रीकांत, श्रीकांत धाड धिप्पाड.
I what हो. श्रीकांत आडे यांनी बोनस आणला आहे. अब्बास अली 2 नंबर टाक वर रेड. त्या निळ्या गेम पॅन्टवाल्याला टाकू दे रेड निघ्या. तानाजीचा डार्क निळा गेम पॅन्ट, गुलाबी पांढरी गाडी आणि निळी किट असणारा प्लेअर पूर्वेश. आणि जेवणाचा टाइम समाप्त झालेला आहे. सागरदा डीजे पासून.